नमस्कार, जय शिवराय, जय भीम. ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, शाहू फुले आंबेडकरांनी तिला समतेची ओळख दिली, तीच माती आज परक्या राजकारणात, परप्रांतीय दबावात आणि मतांच्या राजकारणात आपली ओळख हरवत चालली. आज आपली मराठी मायभाषा अभिजात झाली असली तरी तिच्या ललाटीचा संघर्ष अद्याप संपलेला नाही. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी अस्मिता सगळंच आज धोक्यात आलंय. मराठी माणसाचा रोजगार, त्याचा हक्क त्याला मिळावा म्हणून आजही लढणं चालू आहे. अरे, ही मातृभूमी आपली आहे. तिच्यावर परप्रांतीयांचे कब्जे होत असताना आपण गप्प बसणार का? राजकारणात, धर्मात अडकवून मराठी माणसाला दुय्यम का ठरवलं जातंय? ज्या मातीसाठी आपल्या पूर्वजांनी तलवारी उगारल्या, रक्त सांडलं, त्या मातीत आज आपण बेदखल होत चाललोय. आता वेळ आले उठण्याची, उठून गर्जना करण्याची. स्वायत्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मराठी माणसाचा, मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा, रोजगाराचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर हे स्वायत्त महाराष्ट्राचं आंदोलन पेटवावं लागेल. हा लढा आहे अस्मितेचा, हा लढा आहे हक्काचा, हा लढा आहे इतिहास पुन्हा जिवंत करण्याचा. जिजाऊंच्या मावळ्यांसारखं छाती ताणून उभं राहा आणि गरजून सांगा, स्वायत्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय स्वायत्त महाराष्ट्र. नमस्कार, जय शिवराय, जय भीम. ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, शाहू फुले आंबेडकरांनी तिला समतेची ओळख दिली, तीच माती आज परक्या राजकारणात, परप्रांतीय दबावात आणि मतांच्या राजकारणात आपली ओळख हरवत चालली. आज आपली मराठी मायभाषा अभिजात झाली असली तरी तिच्या ललाटीचा संघर्ष अद्याप संपलेला नाही. मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी अस्मिता सगळंच आज धोक्यात आलंय. मराठी माणसाचा रोजगार, त्याचा हक्क त्याला मिळावा म्हणून आजही लढणं चालू आहे. अरे, ही मातृभूमी आपली आहे. तिच्यावर परप्रांतीयांचे कब्जे होत असताना आपण गप्प बसणार का? राजकारणात, धर्मात अडकवून मराठी माणसाला दुय्यम का ठरवलं जातंय? ज्या मातीसाठी आपल्या पूर्वजांनी तलवारी उगारल्या, रक्त सांडलं, त्या मातीत आज आपण बेदखल होत चाललोय. आता वेळ आले उठण्याची, उठून गर्जना करण्याची. स्वायत्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मराठी माणसाचा, मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा, रोजगाराचा.